तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता आम्ही मासे चढले होते आज. तर आता आम्ही चाललो खोईन लावूसाठी. चला दाखवते आमच्याकडे कसे खोईन मासे पकडतो आम्ही. तर बघा, आता आम्ही चाललो, ते आमच्या पुढे चालतात खोईन लावणारे. ते कशा प्रकारे खोईन लावतात बघूया आपण. तर बघा, आता आम्ही आमच्या मळ्याच्या दिशेने. तेव्हा खोईन लावणारे आमच्या पुढे चलतात, त्यांका गाठून घेतो आम्ही. ते बघा, तर आता पाऊस भरपूर पडलो आज, हा. सगळा पाणीच पाणी झाला. मासे पण चढले होते आज. आमचे मोठे मोठे खवळे पण चढतात, त्यामुळे सगळे गडबडा. ते बघा, आता व्हाळ दाखवते तुमका.
तो पाणी बघ, पाणी केवढ्याचा बघ झाला, पाणी बघ केवढा झाला तो.
ह्या व्हाळात पाणी बघा, पाणी बघा भरपूर झाला, म्हणजे आज मासे चढले होत. बघा आमचं मोठं व्हाळा हाऊर गेलो आज. आणि हे खोईनवाले बघूया खंय खोईन लावतात. जागा शोधतात खोईन लावसाठी.
होय, काय नाही रे मला. होय, लय पाणी मोठा.
मग खंय भेटत थंय थंय.
हा. पाशाच्या मागे तुला सारली.
हा,
कोंबड्याच्या मागे.
तर बघा इकडे पाणी भरपूर हा, त्यामुळे आमची जागा झाली आता चेंज. आता पडलो असतंय मी.
इथं दिसतो बॉय.
बघा जागा चेंज झाली, आता पुढची दुसरी जागा बघूया खायची जागा ती. इकडे पाणी भरपूर हा, आज खवळे येले होत ह्या पाण्यात. 4-5 मारला नाही मगाशी.
ह्यो काय करू रे हो? बघ बंधारी कोण.
बघा आता आम्ही चाललो दुसऱ्या मळ्यात. सगळा पाणीच पाणी हा. चालला दुधोकांच्या मळ्यात, नारळ तिकडे पाटणकरांच्या इकडे. का पाणी बघा. तर बघा आता जागा शोधता पण आमका जागा चांगली भेटत नाही हा खोईन लावण्यासारखी. बघा
लावूया.
तर आता बघा ही कोईन कशा प्रकारे बांधतात. व्यवस्थित बांधूची लागता, नाहीतर मासे भेटणार नाही, पळणार बागणार. रशीद तुटली.
आवळू नका जास्त, तुटत परत.
जागा तर भेटली.
टाळायला नका तसं.
सुरेंद्र बघा टाळा काढून गेलो हा. तर बघा अशा प्रकारे आमच्याकडे खोईन लावतो. खालना मासे येणार, ते आत घुसणार. या रे बघा, टाळे घेऊन येलो सुरेंद्र. बघा कशा प्रकारे लावतात. उद्या मासे पकडून सकाळी यायचं लागणार. आज रात्रभर मासे आत घुसणार. मळी, खवळे, शेंगटे अशा प्रकारचे इकडे या मळ्यात मासे येतात. आमका बघा किती भेटतात.
वर ठेवायचा का? वर ठेव.
मोठो वर. हे तो बारको हा.
मला मोठं दगड आहे.
तर बघा किती दगडी लावला नाही कारण ते खोईन वाहू नये. रात्री पाऊस पडला तर इकडे नाहूर येत. तर बघा अशा प्रकारे खोईन लावची लागता, नाहीतर ते पावसानं वाहून जाईल. म्हणून दगडे बघा किती ठेवलेले आहेत. तर बघा आता आम्ही खोईन लावून चाललो घराकडे. उद्या सकाळी येणार, म्हणजे रात्रभर मासे आत घुसतील. उद्या सकाळी येऊन घेऊन जाणार खोईन. तुमका आता उद्या दाखवतोय. तर बघा काल खोईन लावला, तर आज दुसरो दिवस. रात्रभर मासे गेले असतील ते आता आम्ही जाऊन बघताव किती गेले आहेत ते. तर बघूया खोईनीत काहीतरी वळवळता असं दिसता. बघूया मासे आहेत काय. हे बघा, चल ओपन कर. बघा फायनली आमची खोईन झाली. काय नाही म्हणता मासं. शे तर आता आम्ही चाललो आहोत खोईन घेऊन घराकडे. खोईनीत वास्तविक दोनच मासे आहेत. तर तुमका व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. आज काय आमका मासे भेटले नाही.